पश्चिम महाराष्ट्रामध्ये रांगेने तर पिंपरी, पुणे, सांगली, कोल्हापूर, इचलकरंजी बी जे पीचीच मेजॉरिटी आहे, पण सहयोगी पक्ष विशेषतः कोल्हापुरात, इचलकरंजीत बरोबर असल्यामुळे सगळ्यांशी बोलून आम्ही निर्णय करू. इथे एक अनपेक्षित स्थिती निर्माण झाली की एकोणचाळीसला फिफ्टी पर्सेंट होतं, एक ॲडिशनल लागला लागतो चाळीसावा मग महापौर होतो, अदरवाईज इक्वल होईल, टाय झाल्यामुळे टॉस होईल. तर एवढ्या मोठ्या पोझिशनला टाय होऊ देणं, टॉस होऊ देणं हे राजकारणात काही रिस्क घ्यायची नसते. त्यामुळे शिवसेनेच्या दोन नगरसेवकांच्या बरोबर येण्याच्या दृष्टीने बोलणं डायरेक्ट राज्याचे उपमुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेशी चालू आहे आणि त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. थोडा वेळ आहे अजून, कारण बावीस तेवीस तारखेला महापौरचं रिझर्वेशन घोषित होईल आणि तीस तारखेच्या आसपास नोटीस निघेल, ती पुढे पंधरा दिवसाची असते. त्यामुळे आम्ही यात लगेच घाई करत नाही. जिल्हा परिषद निवडणुका लगेचच आल्या आणि फॉर्म भरण्याची लास्ट डेट एकवीस आहे. त्यामुळे कालपासून मी पुणे पूर्ण केलं, मग आज कोल्हापूर पूर्ण केलं, आता सांगली पूर्ण केलं. आमच्यातली स्पष्टता आणि युतीतल्या घटक पक्षांबरोबर जागा वाटपाची बोलणी यात मी इतकं अडकलो आहे. सायमल्टेनियसली एकनाथजींशी बोलतोच आहे. तेव्हा शिवसेनेचे दोन मिळाल्यामुळे आता आमचे एक्केचाळीस झाले, चाळीसलाच महापौर होतो, त्यामुळे एक जास्त आहे. बरोबरीने महायुतीतला नॅचरल पक्ष आणखीन एक बाहेर राहतो, तो म्हणजे अजितदादांचा राष्ट्रवादी. तर त्यांना बरोबर घेणं या विषयामध्ये मुळात लोकल राष्ट्रवादीच्या आलेल्या सोळा जणांनी निर्णय करायला लागेल, तसं त्यांच्या श्रेष्ठींशी बोलावं लागेल. मग श्रेष्ठी आमच्या देवेंद्रजींशी बोलतील, ते बरोबर आले तर मग त्याचं स्वागतच आहे, कारण काठावरचं बहुमत हे विकासाला, आम्ही जर काठावरच्या गणितामध्ये राज्यही चालवतो, देवेंद्रजींसारखा माहीर राजकारणी त्या महाराष्ट्रात झाला नाही. एकशे बावीसवर सरकार चालवत होतो ना आम्ही, आणि आधी युती तुटली तरीही शिवसेनेला बरोबर येऊन पाच वर्ष सरकार झालं, पण विकासाला ते सोयीचं नसतं आणि त्यामुळे आम्ही हा प्रयत्न करू. समोरून प्रपोजल आल्यानंतर सगळं आलबेल होईल.
राष्ट्रवादीला जर.